फुलंब्रीचा कायापालट करणारे आपले सुहास भाऊ म्हणजेच सुहास त्रिंबकराव शिरसाट यांना आज सर्वजण विकास पुरुष म्हणून ओळखत असले तरी समाजसेवा हीच माझी खरी ओळख आहे असे ते नम्रपणे म्हणतात. जनसामान्यांच्या सुखदुःखात कायम त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे हा सुहास भाऊंचा स्वभाव आहे. समाजसेवेचा वारसा त्यांना घरातूनच मिळालेला आहे. हाच वारसा पुढे चालवत ते महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या माध्यमातून समाजसेवेचे अनेक उपक्रम राबवत असतात. या मंडळाच्या तीन रुग्णवाहिका पूर्ण वर्षभर चोवीस तास अखंडपणे कार्यरत आहेत. आरोग्य आणीबाणी दरम्यान रुग्ण वेळेत रुग्णालयात पोहोचणं महत्त्वाचं असतं. ही जाणीव ठेवून या रुग्णवाहिका फुलंब्री व परिसरातील प्रत्येक नागरिकासाठी नेहमी उपलब्ध असतात. या उपक्रमामुळे हे मंडळ संपूर्ण फुलंब्रीकरांसाठी एक सेवेचं केंद्र बनले आहे, जे दिवस रात्र सामान्यांच्या मदतीसाठी धावून येते. आजारपण किंवा दुःखाच्या काळात मिळणाऱ्या मदतीच्या हाताचे कुणालाही विस्मरण होत नाही. सुहास भाऊ गेल्या अनेक वर्षांपासून निस्वार्थपणे मदतीचे व्रत मंडळाच्या माध्यमातून जपत आहेत. याशिवाय फुलंब्री तालुक्यातील खेळाडूंना प्रोत्साहन देणे, त्यांना आवश्यक ती मदत पुरवण्याचे कामही ते सातत्याने करत आहेत. महात्मा फुले क्रीडा मंडळाच्या माध्यमातून सुहास भाऊंचे काका स्वर्गीय दत्ताभाऊ शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली फुलंब्रीच्या आखाड्यात अनेक दिग्गज पैलवान घडले आहेत, जे आज या भूमीचा अभिमान आहेत. याशिवाय फुलंब्रीत क्रीडा सुविधा उभारण्याकडेही सुहास भाऊंनी विशेष लक्ष दिले आहे. शहरात भव्य क्रीडा संकुल उभारण्याचं काम प्रगतीपथावर आहे. भविष्यात या संकुलाच्या माध्यमातून फुलंब्रीतील तरुणांना उत्तम सुविधा मिळतील. त्यामुळे शहरात आंतरराष्ट्रीय पातळीवरील खेळाडू घडण्यास नक्कीच मदत होईल. याशिवाय सुहास भाऊंच्या नेतृत्वात सातत्याने आरोग्य शिबिरे, रक्तदान शिबिरे आणि असे अनेक समाजसेवेचे उपक्रम सातत्याने राबवले जातात. या सेवेच्या माध्यमातून समाजाचे ऋण फेडण्याचे पुण्य मिळते अशी सुहास भाऊंची नम्र भावना आहे. या सेवाव्रताला पुढे नेण्यासाठी सुहास भाऊंना आता पुन्हा एकदा आपले मतरूपी आशीर्वाद हवे आहेत. म्हणूनच येत्या नगरपंचायत निवडणुकीत आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीसमोरील बटण दाबून सुहास भाऊंसह त्यांच्या नेतृत्वातील सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, हीच या निमित्ताने नम्र विनंती.